नमस्कार, मी करुणा, करुणाच ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत केसांसाठी एक टोनर, जे की आपल्या केसांसाठी खूप जबरदस्त असं टॉनिक आहे आणि त्याच्यामुळे आपले केस खूप चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. आपल्या केसांची वाढ दुपटीने होणार आहे. बरेचदा असं होतं ना की आपल्या केसांची वाढ एका विशिष्ट लांबीवर येऊन थांबलेली असते, त्याच्या खाली ती जातच नाही आणि केसांमध्ये खूप कोंडा झालेला असतो किंवा आपले केस खूप झाडूसारखे रफ झालेले असतात. तर आजच्या रेमेडीमुळे आपले केस सुंदर, दाट आणि लांब होणार आहे. तर ते बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे लाल कांदे. तर इथे मी 2 लाल कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. तुमच्याकडे जर अगदी छोटे छोटे कांदे असेल तर तुम्ही 3ही घेऊ शकता आणि जितका रस तुमच्या डोक्याला लागणार आहे त्याच प्रमाणामध्ये तुम्हाला इथे कांदे घ्यायचे आहे. तर मी 2 कांदे सालीसकट कट करून घेतले होते. त्यामध्ये 1 ग्लास पाणी इथे टाकलेलं आहे. 1 ग्लास पाणी आपल्याला यासाठी घ्यायचं आहे की अर्धा ग्लास होईपर्यंत ते आपल्याला शिजवायचं आहे. तर इथे मी या ग्लासाने 1 ग्लास पाणी इथे घेऊन घेतलेलं आहे. त्यामध्ये ते बारीक चिरलेले जे कांदे होते, जे आपण सालीसकट चिरले होते, ते इथे पाण्यामध्ये टाकून दिलेले आहे. तर हे पाणी आधी मी गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलं, तोपर्यंत कांदे कट करून घेतले. कांदे कट होईपर्यंत माझं छान पाणी गरम झालेलं होतं आणि त्यामध्ये आता हे फोतरासकट घेतलेले कांदे मी टाकलेले आहे. तर यातला आता 1 ग्लास जे पाणी घेतलेलं आहे आपण, ते पाणी पूर्ण अर्ध होईपर्यंत किंवा त्यापेक्षाही कमी होईपर्यंत आपल्याला इथे शिजवायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरं काम करूयात. तर आता पुन्हा मी इथे 2 बारीक कांदे घेतलेले आहेत. आपल्याला लालच कांदे यासाठी वापरायचे आहे, कारण की लाल कांदा हा केसांसाठी खूप चांगला असतो. तर इथे दोन्हीही कांद्याचे सालं मी काढून कांदा स्वच्छ करून घेणार आहे, कारण हा कांदा आपल्याला किसायचा आहे. आणि जे सोलक मी काढलेले आहेत ते कांद्याचे बघा, कांदा स्वच्छ करताय तर हे कांद्याचे काढलेले जे साल आहे ते आपल्याला फेकायचे नाही. जे आपण शिजवण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे कांद्याचं, तर त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे सगळे सालं काढून टाकायचे आहेत. आणि आता हा साफ झालेला कांदा जो आहे तो तुम्ही मिक्सरमधूनही बारीक करू शकता किंवा असा तुम्ही अद्रक घासाची जी आपली किसणी असते त्याने सुद्धा तुम्ही इथे बारीक असा किसून घेऊ शकता. तर इथे मी अद्रक किसाच्या किसणीने हा कांदा पूर्णपणे बारीक किसून घेतलेला आहे. तर आता हा किसलेल्या कांद्याचा सुद्धा आपल्याला इथे रस काढायचा आहे. केसांसाठी कांदा हा खूप असा उपयुक्त असतो. आता तुम्ही मार्केटमध्ये बरेचदा पाहिलं असेल की बघा, अनियन ऑइल आहे, अनियन शॅम्पू आहे, अनियन हेअर टोनर आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टींमध्ये केसांच्या जो आहे तो कांदा वापरलेला आहे. आणि सध्या तर खूप ट्रेंड चालू आहे की कांद्यापासून सर्व काही बनवलेलं केसांसाठी आपण यूज करत असतो. तर महागडे प्रोडक्ट आणल्यापेक्षा, बाहेरून काही विकत आणल्यापेक्षा किचनमध्येच आपल्या कांदा हा अवेलेबल असतो. तर आपण घरच्या घरी ही रेमेडी आपण करू शकतो. तर तुम्हाला यासाठी खर्चसुद्धा काही लागणार नाही, फक्त कांदा आणि पाणी या ठिकाणी लागणार आहे. तर बघा, जे आपण मगाशी जे शिजायला ठेवलं होतं मी गॅसवरती, त्यावरतीच मी आता या दोन कांदे परत जे सोललेले आहे त्याचेच फोतर मी याच्यामध्ये टाकलेले आहे. आणि बघा, कांद्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. जे आपण पाणी टाकलं होतं त्या पाण्याचा रंगसुद्धा इथे बदललेला आहे. आणि ते जे ग्लास पाणी घेतलं होतं ते पाणी पूर्णपणे कमी झालेलं आहे. तर आता जो आपण कांदा किसलेला होता तो एका भांड्यामध्ये आपल्याला त्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला वस्त्रगाळ करावी लागणार आहे. त्यासाठी एक कॉटनचा छान स्वच्छ असा कपडा मी इथे घेतलेला आहे. तर त्यामधून हा रस जो आहे तो कांद्याचा रस आपला एका वाटीमध्ये घ्यायचा आहे. तर इथे मी या कापडामधून तो रस काढून घेते आहे आणि तिथे माझा कांदा पण शिजून गेलेला आहे, त्यालासुद्धा मी थंड करण्यासाठी बाजूला ठेवलेला आहे, कारण तोच रस आपल्याला या रसामध्ये मिसळायचा आहे. तर कापडाने तुम्ही छान असा रस काढून घ्यायचा. खूपच उपयुक्त अशी रेमेडी आहे. याच्यामुळे फक्त महिनाभरात तुम्हाला याचा फायदा दिसायला लागेल. महिन्याभरातच तुमच्या केसांमध्ये खूप सारा फरक तुम्हाला दिसणार आहे. तुमचे जे केस गळती होती ती आता थांबलेली असेल. 2-4 केस गळत असतील तर ती केस गळती नॉर्मल आहे, तुम्ही त्याला केस गळती म्हणू शकत नाही. तर इथे बघा, असं कांद्याचा जो रस आहे तो रस मी इथे काढलेला आहे आणि त्यामध्येच जे आपण शिजवलेला कांद्याचा रस काढला होता तो सुद्धा मी इथे टाकून घेत आहे. तर आता जो उरलेला कांदा आहे त्यामध्ये सुद्धा थोडा रस शिल्लक आहे, तर याची सुद्धा आपण वस्त्रगाळ करू शकतो. तर मी हा सुद्धा त्याच कापडामध्ये टाकला आणि त्याचा रस काढून घेतला, कारण की माझ्या केसांना एवढा रस पुरणार नव्हता, तर मला आणखी रस पाहिजे होता. तर त्या कांद्यामधला पूर्ण रस मी कापडाने काढून घेतलेला आहे. तर हा जो रस आहे तोच आपल्याला आता आपल्या केसांवरती लावायचा आहे. तर पूर्ण रस हा इथे माझा निघून तयार झालेला आहे. आणि बघा, कांदा पूर्ण असा कोरडा झालेला आहे. कांद्याचा जो गोळा आहे तो पूर्ण कोरडा आहे. यामधला पूर्ण रस आपण घेतलेला आहे. आणि आता सर्वात आधी आपल्याला केस विंचरून घ्यायचे आहे. तुम्ही केसाला तेल जरी लावत असाल किंवा कुठलंही तेलांवर तुम्ही हेअर मास्क बनवत असाल तो लावत असाल, तेल लावत असाल, काहीही जरी तुम्ही केसावर लावत असाल तर त्याआधी तुम्हाला केस छान विंचरून घ्यायचे आहे.
त्यानंतर हे जे टोनर आहे ते एका कॉटनच्या साह्याने मी माझ्या केसांच्या मुळाशी लावत आहे. तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल असेल तर तुम्ही स्प्रेने सुद्धा केसाच्या मुळाशी तुम्ही हे टोनर स्प्रे करू शकता. हे टोनर लावून तुम्हाला 1 तास केसांवरती ठेवायचं आहे. 1 तासानंतर तुमच्या रेग्युलर शॅम्पूने तुम्ही केस धुवू शकता. असं सतत 1 महिना केल्याने तुम्हाला तुमच्या केसांमध्ये फरक दिसू लागणार आहे. तर तुम्हाला आजचा घरगुती उपाय कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.